राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तसेच मित्रांनो सगळ्यांनी जय आदिवासी. तर मित्रांनो आता आहे ना आम्ही निघालो एक वस्तीवर, समोरच आहे आमच्या जवळच आहे, त्या वस्तीवर आम्हाला जायचे. तिथे आहे ना आळूची भाजी म्हणजे आळूची भाजी आमच्या गावरान भाषेत म्हणतात. तर ती भाजी काढायला एक त्यांच्या लावाला त्या जापाच्या, मग ती भाजी काढून आम्ही आणणार आहे ती आणि मस्तपैकी तिच्या वड्या बनवणार आहेत आज. तर चला बरं भाजी सापडते की नाही आपल्याली. तर आम्ही पूर्ण आधी त्याची आई मी आम्ही सगळ्या परिवारासह निघालो मित्रांनो. तर चला आता जाऊ त्या वस्तीवर.
आता आहे ना मित्रांनो थोडा ऊन आहे का नाही, मग आधीला त्याच्या आईना घेतलाय टायला खाली झाकून त्या पा.
चला दोस्तांनो आता आपण त्या वस्ती का चालू आहे, समोर वस्ती ती बा मी दाखवतो आपल्याला. या रस्त्यानं चालू आहे आता आपण.
मग आता ह्या रस्त्यानं आपण चालू आहे, समोर वस्ती त्या वस्तीवर जायची आपल्याला. तिथे आपल्याला आळूची भाजी आणायला जायची म्हणजे आळूची. त्या बा तिकडे त्या झाडांच्या त्या साईडला वस्ती म्हणजे तो झाप दिसतोय, म्हणजे आमच्या झापापासून जवळच आहे मित्रांनो. मग तिकडे जायचे आपल्याला, तिकडे सावली आहे. आजीला घेतलाय झाकून टायला खाली पा त्याच्या आईना, पण तिकडे आहे सावली. मग तर मग चला जाऊ तिकडं. आता ह्या वस्तीजवळ आपण पोचलोय. आता इकडं एक झाडाखाली मांडव करेल दिसतोय पा, टगळ्यांचा म्हणजे झाडाचा असा फांद्या. मग त्या मांडवामध्ये ना एक गाय आहे आणि एक वासूर बांधलेली गावठी. ह्या भेंडीचं झाड आहे पण त्याला पानं नाही मित्रांनो ना, मग त्याची सावली एवढी दाट नाही राहत. मग त्याच्या खाली असा मांडव केला आहे जनावरांची सावली. आता या वर्षी आहे ना उन्हाळा जाम कडक आहे, त्याच्यामुळं मग ह्या अशी सावली जनावरांची सावलीला बांधायच लागत आहे. ह्या वासुरे आणि गावठी गाय. चला आता आपण या वस्तीजवळ पोचलोय. तर ही वस्ती म्हणजे रानातलीच मित्रांनो, या वस्तीला रानातल्या आमच्याकडे झाप म्हणतात ती. तर या झापाच्या मागं भाजी आहे, पडे आहे आणि पडेच्या मागं भाजी आहे. मग ती आळूची भाजी ती आता आपण काढायला जाणार आहे ती. तर चला मी आपल्याला थेट भाजी घेऊन जातो. इकडं मागं जायला लागलं आपल्याला. आणि रामदाची आई माया आधी गेली ती पा भाजी काढते. इडं भाजी आहे पा आळूची ह्या लावाला. मग इडं कंद लावलं होतं त्यांनी ना, मग पाणी घालते ती, मग मस्त उगवली ती. तर चला रामदाच्या आईचा भाजी काढायचा काम त्या पा. आता काय पाण्यात ना पक्की मोठ्याल्या ती त्या निभार आहे ती, तर लय निभार नाही घ्यायची मित्रांनो. आता ही राजाळू आळूचं एक दोन प्रकार आहे ती, राजाळू आणि एक गावठी. तर ही राजाळू म्हणजे ही कशी ओळखायची मित्रांनो, हिचा असा देठ आहे ना हा लालसर राहतोय आणि आपल्या गावठीचा हिरवाच राहतोय. ह्या बा या अशी पानं घ्यायची, कवळी कवळी बारीक पानं घ्यायची, त्या मोठ्याला नाही घ्यायची. तर गावठी भाजी शक्यतो पावसाळ्यात आमच्याकडे भरपूर राहते.
ही भाजी आता ही तुरळत राहते मित्रांनो. चला आता एवढी भाजी काढले रामचा चाय नाही पहा इळ्या ना कापून घ्यायला लागते. मग आता एक दोन पातोड दिलीच एवढीच घेऊन जाऊ आता. मग आता तेवढी भाजी सापडले ना आपल्याला. आता ही शिल्लक राहिले सगळं निभार येते. मग ते पुन्हा फुटली का पाना अशी खालून फुटत जाते, मग त्या घेऊन जायला लागतील. चला आता मित्रांनो तेवढीच भाजी सापडली ना तेवढी घेऊन आता जाऊ आपल्या वस्तीक आणि मस्तपैकी आज आपण पातोड करून त्याच्या चकल्या करून आणि मस्त तळणार आहेत आपण बेसन पिठात. व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, पुढे पाहत राहा, आपल्याला ती रेसिपीसुद्धा करून दाखवणार आहेत आम्ही.
ते भावा बहिणीनं ही आळवडची भाजी आपल्याला एवढी भेटली. तर त्या उन्हाळ्यामध्ये ते आधी पावसाळ्यात कण लावेल होतं ना, मग त्या पाणी घालतात ती त्याच्यामध्ये त्यांच्या इकडं राहते ही उन्हाळशी भाजी. तर एवढी पानं भेटल्यात आपल्याला काही होतील दोन तीन पातोड ते, तर ते आपल्याला आता करायची ती. तर तिच्यासाठी ना आधी धुवून घ्यायला लागते, कारण त्याच्यावर धूळ काही बसत आहे का नाही. तर मग आता मी आहे ना याच्यात धुवून घेते चांगलं चांगलं स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची अशी मस्तपैकी चांगली धुवून घ्यायची अशी, तिला काय होत नाही अशी मुरगाळली तरी. आणि मग मी ह्या परातीत अशी निथळा ठेवते थोड्या पाच मिनटं. तर आपल्याला त्याच्यासाठी जे साहित्य घ्यायचे ना ते तयार करून घेऊ. तर या परातीत ठेवले मी निथळा, म्हणजे मग त्या पाणी आहे ना निथळून जात आहे. तसं पाणी नाही थांबत यांची ह्या पर निथळून जात आहे, तेलकट राहत आहे का नाही वरून. तर आता आपण आहे ना याच्यासाठी ज्या काय घ्यायचे ना आपल्याला साहित्य त्या घेऊ. त्या मी बेसन पीठ घेतलं, या डब्यात बेसन पीठ आहे. बेसन पिठात करायचे तर आपल्याला आळूच्या वड्या, म्हणजे पातोड करायची ती मग त्याच्यापासून वड्या करायच्या ती. तर चला मी याच्यात आहे ना थोडा मीठ टाकी ते, बारीकलाच मीठ घ्यायचा म्हणजे मग त्याच्यामध्ये मस्त इरत आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊ चवीनुसार, आपल्याला जसं पातोड करायचे तसं तेवढं मीठ घेतलं आहे मी. ह्या बारकाला मीठ आहे, त्यात हळद लाल मिरची टाकायची. ते दुसरं असं लसूण ठेसून जर टाकलं ना तर भारी होते ती. तर बाई एवढा घेतला साहित्य मी, हळद घेतले, लाल मिरची घेतली आणि लहानला मीठ घेतलं आहे. आणि मग तिच्यात थोडा पाणी टाकायचा, लई पाणी नाही टाकायचा, पातळ होईल ना, त्याला लई गट गट बनवायला लागत आहे असा. तर थोडंच पाणी टाकीते मी, आपल्याला वाटेल तसा. आणि मग याच्यात आपण ह्या बेसन पीठ आहे का नाही ह्या मळून घेणार आहे थोडासा राट राट. ह्या पातवडांनी लावा, ह्या पानांनी लावायचेत ना.
आणि मग चांगला असा याच्यात खलून घ्यायचा, असा लय पातळ नाही करायचा, मध्यमच ठेवायचा. आणि पाणी थोडा थोडा टाकायचं, म्हणजे मग आपल्याला प्रमाण कळत आहे. आधी जास्त टाकला का मग पीठ जास्त होत आहे, पाना कमी येत ना आपलीवाली थोडीशी. तर आपलं पीठ बा कालून झाला आहे, तर या असाच ठेवायचा, लय पातळही नाही आणि लय गटही नाही. आपल्याला या पात पानांनी लावता आला पाहिजे. चला मी आता तुम्हाला ना पातवड कसं करीत कसं वळीत्यात ना त्या करून दाखवते. हा पोळपाट आहे आपल्यावाला, मोठा पोळपाट आहे घरचाच आहे. आणि या पाना आता पाणी मस्त निथळून गेलं आहे. मग ते अशी आहेत नाही का, अशी पसरायची उलटी, ही सोयीची बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. तर ते असे नाही, असं थोडा थोडा पीठ लावून घ्यायचा, लय नाही लावायचा, मापातच लावायचा थोडा थोडा. परत त्याच्यावर असा दुसरा पान टाकायचा, असं स सगळीकडून असा मस्त पीठ लावून घ्यायचा, म्हणजे मग ते भारी लागत होती. स पूर्ण भाजीला पीठ लावल्यामुळं मग शिजले होते सगळ्या याच्या जीवनसत्व राहतात का नाही, मग ते चांगलं लागत आहेत पातोड. आणि मग आता आपला असा पीठ लावून झाला आता. आणि मग असा एक साईडमध्ये अशी मोड पाहिजे आणि त्याला पीठ लावून घ्यायचा परत, आणि परत इकडची बाजू याच्यावर अशी मोड पाहिजे, त्यालाही परत पीठ लावून घ्यायचा. तर आता आपला ह्या पीठ लावून झाला आहे. आणि मग मस्तपैकी असं आहे ना एक साईड करून धरायचा आणि आता थोडा थोडा वळीत चालायचा, असं वळीत होय ना त्याच्यामुळे ते पातवडमध्ये त्याला असं वळून घ्यायचं मस्तपैकी. ह्या बा आपला हा पातवड तयार झाला आहे. आणि मग ह्या याला चिटकवायला पण थोडा इकडं पीठ लावायचा, म्हणजे मग ऊन गडत नाही. त्या बा आपला पातवड मस्तपैकी तयार आहे. मग याच्यात ठेवते मी, असंच सगळं करून घ्यायचं. तर भावा बहिणीनं मी कसं पातवड केलं ते ध्यानात ठेवा, प्रत्येक पातवडाला अशीच कृती राहते. मग आता किती होतं ते पाहू आपण. तर चालेल मी बोळीते आता, एक झाला आता दोन तीनच होतील. या टायमाला काय लय भाजी राहत नाही ना, पावसाळ्याची भरपूर राहते मात्र.
तर आपलं पातोड आहेत ना तयार झालं, ती तीनच पातोड झालं त्या पा. पण आपल्याला या पिठात तळायच्यात का नाही, मग याच्या चकल्या भरपूर होतील. त्यासाठी ह्या थोडा पीठ उरलाय का नाही ह्याच्यात थोडं अजून पाणी टाकून थोडं पातळ करून आणि मग आता या शिजत घातल्या का मग तिच्या चकल्या करायच्या आणि मग बेसन पीठ तळायचे, बेसन पिठात तळायच्यात आपल्याला. तर त्यासाठी यावा ही चाळण आहे, पातवडांची चाळण सेपरेट भेटते पण ते आपल्याकडे नाही आणि हिच्या वय होतं ती. तर ही चाळण बाजारात भेटते हे आणि या पातोड्यात नाही याच्यात ठेवायचं, या टोपात पाणी ठेवायचं आणि चाळणीचा उपयोग याच्यासाठी होतो आहे. आणि आपल्याला पुरणपोळ्या करायच्या असल्या का त्या पुरण वाटाय याच्यावर मस्त जमते बारीक बारीक. तर आता याच्यात आपल्याला ना पाणी टाकायला लागलं या टोपामध्ये थोडंसं, लय नाही पाणी टाकायचं, आपले काय तीनच पातोड आहेत ना, तर थोडा पाणी टाकायचा आणि मग त्याच्यावर ही चाळण ठेवायची आणि या चाळणीत मग हे पातोड ठेवायचं आणि मग शिजून घ्यायचं मस्तपैकी. त्याला काही दहा पंधरा मिनटात शिजत, कारण ही आहे ना राजाळू भाजी म्हणते ती. गावठी भाजी आहे का नाही ती पटकन शिजत नाही, ती जास्त शिजवायला लागते कारण ती ना खजवते. आणि ही राजाळू म्हणतात ना, हिला काय दहा पंधरा मिनटं उमाय ठेवला तरी ती मस्तपैकी शिजते. तर चला आता याच्यात हे पातोड ठेवून घेतलं ती आणि शिजत घालताना ना असं झाकून ठेवायचं, म्हणजे आपण ज्या टोपात पाणी टाकलं आहे का नाही त्याच्या वाफेनंच मग त्या पातोड शिजत. तर चला आता आपण आहे ना चूल पेटून घेऊ आणि शिजाय घालून देऊ. तर आता आपण चूल पेटवले, चुले मस्तपैकी पेटले. तर आता हे पातोड आहेत नाही का आपण चुलीवर ठेवणार आहे. तर मस्तपैकी अंधानी आला का मग त्या वाफ निघते ना पाण्याची उकळी ना, त्यानंच ते पातोड शिजत ती. तर हे पातोड आहेत नाही का मस्तपैकी शिजलं का मग आपल्याला त्याच्या वड्या करायच्या ती आणि मग त्या बेसन पिठात तळायच्या ती. तर या या आळूवडीचं कसं दोन प्रकार आहे ती, एक राजाळू आणि एक गावठी राहते. तर ती गावठी लवकर शिजत नाही आणि ही राजाळू म्हणतात ना ही पण लई वेळ नाही लागत, दहा पंधरा मिनटात ते शिजते.
तर दोस्तांनो मस्तपैकी ही आपली आळूची भाजी, आपल्या गावरान भाषेत आळूवडीची भाजी आता या अन्न शिजते. अंधान ठेवलं आहे, खाली पाणी आहे आणि वर चाळण ठेवले आणि त्याच्यात ती पातोड आहेत. आता पातोड म्हणजे ते आपल्याला दाखवलं कसं राहतं ते. आता तुमच्या भागात काय म्हणतात मला माहीत नाही मित्रांनो, पण आमच्या भागा भागामध्ये याला पातोड म्हणतात. तर चला आता ही शिजल एका अर्ध्या तासामध्ये आणि मग शिजल्यानंतर ना मस्तपैकी हिचा आपण अशा चकल्या करून आणि बेसन पिठामध्ये बनवणार आहेत मित्रांनो. तर चला व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, पाहत राहा मित्रांनो. आता थोड्याच वेळात ही म्हणजे अर्ध्या तासामध्ये शिजल.
तर दोस्तांनो आता पहा अर्ध्या तासानंतर आता आपण या झाकण उचकून पाहू शिजले का नाही बरं पाहू आता. तर हे पहा मित्रांनो आता ही मस्तपैकी शिजले. या टोपामधला खाल्ला पाणी आहे ना ह्या आटलाय का नाही हे पाहू आपण. तर बरंच पाणी ठेवलं होतं आपण, तर ह्या मस्तपैकी आटलंय आता, म्हणजे याची बरीचशी वाफ होऊन गेली. आणि आपली ही भाजी आहे ना ही पण मस्तपैकी शिजली. ही पहा आता. आता आहे ना थोडा वेळ आपण ही गारवाय ठेवू. आता ही आहे ना मस्त इथं गारवाय ठेवली आपण. आता गार झाली का मग आहे ना मस्त याचं पातोळीत ना असं कापून सुरीना कापून चक्क्या करून आणि बेसन पिठात बुडून मस्त आता आपण तिचं भज्यांसारखं म्हणजे ते तळणार आहेत मित्रांनो. तर चला आता ही गार होऊन जाऊ आपण जराशी. दोस्तांनो ही आमची मांजर घरामध्ये उंदीर राहत ती. आता या टायमाला रानात खाया काय नाही राहत, मग सगळं घरामध्ये येतं ती. मग धान्याचे नुकसान येतं होते ना, मग त्याच्यामुळं ही मांजर आम्ही पाळले. मग घरात जरी तिचा आवाज जरी केला ना तरी उंदीर येत नाही मित्रांनो. उंदरांपासून संरक्षण म्हणून आमच्या गावात अजून मांजरा कुत्री ह्या त्या पाळतातच मित्रांनो. तर चला आता आपली भाजी गार होते मस्तपैकी. सहज दाखवली मित्रांनो आमची मांजर ही पहा मस्त वाटते ना. तर आता आहे ना दोस्तांनो आपण ही भाजी हे पातोड शिजवून गारवा ठेवली होती का नाही, आता हे मस्त थंडगार झालं ती. मग आता चला इकडं बेसन पीठ आपला शिल्लक राहिलाच होता, मग ते थोडा पुन्हा एकदा कालवून घेऊ. आता रामदाची आई त्या पुन्हा एकदा कालवते. आता ही थंड होईल भाजी आहे ना, हिच्या आपल्याला चक्क्या करायच्या ती त्या कशा पद्धतीनं मित्रांनो हे पहा आता मी आपल्याला दाखवतो. तर मग ह्या पहा या सुरीना अशा पातळ चक्क्या करून घ्यायच्या, आपल्याला जशी पाहिजे असेल तशी, शक्यतो पातळच करायच्या म्हणजे त्या चांगल्या शिजत्यात, जास्त जाड नाही करायच्या मित्रांनो. हे पहा या चक्क्या अशा. आता पातवड तीनच झालं होतं पण चक्क्या भरपूर होतील मित्रांनो. आता या मस्त चक्क्या करायचं काम चालू आहे आणि मग नंतर बेसन पिठात तळून घेऊ. चला आता या चक्क्या आपल्या पूर्ण झाल्यात, कापून झाली ही भाजी आपली, ही शिजून घेतली मित्रांनो वाफवून बरं का. चला आता तळायचे. मग आता तळायसाठी आहे ना आता आपण प्रथम चुलीवर जाळ केला आहे, कढई ठेवली आणि तेल ओतून घेऊ कढईमध्ये. जसं आपण भजेली करतोय ना सेम तीच पद्धत. थोडासा आपला खायचा तेल आता ओतून घेऊ आपण मित्रांनो. आपल्याला जेवढ्या आपल्या चक्क्यात तेवढ्या मापात तेल घ्यायचा आणि नाहीतर तसा उरलाय ना तरी काढून ठेवता येतं, काय अडचण नाही.
तर चला आपलं तेल काढत आहे मस्त. आता तेल काढला का लगेच आपण हे पहा ह्या अशा चक्या बेसन पिठात बुडवायच्या ह्या पहा आणि मस्त तेलात टाकायच्या. तेल तापलायचं आपलं. आता जसं आपण बटाट्याचं भजे करतोय मित्रांनो, चक्या करून बटाट्याचं पहा आणि बेसन पिठात बुडवून करतोय का नाही तळीतोय, तशाच पद्धतीने या आळूचं असं मस्त आपण भजे करतोय. फक्त बटाटे नाही, हे आळू बेसन पिठात बुडून एकदम मस्त लागते मित्रांनो. तुम्ही करून पहा. ही एक दोन प्रकारे करतात, ते पातोडे तसंही खाता येते, ती पातोडे गरम करते तर असं तेलामध्ये, पण आपण ह्या चक्या करून तळतोय. हे पहा मस्त चक्या आपल्या आता तेलात मस्त भज्यांसारख्या अशा होणार आहेत तयार. चांगल्या भुजून द्यायच्या एकदम खरपूस. आपला पातोड हे आहे चक्या नाही शिजेलच आहेत, पण बेसन पीठ आपण आता लावलं आहे ना, मग त्याच्यामुळं चांगल्या करपून द्यायच्या तेलामध्ये, म्हणजे एकदम कुरकुरीत आणि एकदम असे मस्त टेस्ट येते त्याली. मित्रांनो करून पहा, आमच्या भगिनीला विनंती आहे करून पहा अशा. तर चला आपल्या चक्या जवळजवळ तयार झाल्यात, मस्त कुरकुरीत चक्की पहा एकदम मस्त कुरकुरीत झाले. आणि आता आपल्याला जेवाय बसायचे मित्रांनो. ही तोंडी लावायसाठी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकतात, भाकरीबरोबर खाऊ शकतात. बेसन पीठ आपला संपलाय जवळजवळ. तर चला आता आपण जेवायची तयारी करू. आपल्या चक्क्या तयार झाल्यात आता मस्त. तर आता वाढायचं काम झालं आहे या चक्क्या. तर मित्रांनो वाढता वाढताच तोंडाला पाण्याचा भूक लागली, बाजरीची भाकर मस्त आणि साधा सोपा आपला बटाट्याचा कालवण, बाजारातून बटाटा आणलं होतं. मित्रांनो भाकर आणि बटाट्याचा कालवण आणि चक्क्या तोंडी लावाया. तसं आपल्याकडे भात आहे, पण भात नंतर घेऊ. आता कोणाकोणाची पद्धत जेवणच घ्यायचा राहत आहे, कोणी आधी भाकर खात आहे आणि नंतर भात घेत आहे. तर दोस्तांनो मस्तपैकी आपला आता ह्या पाया चक्क्या तोंडी लावाया मस्त आमची पंगत बसले जेवायला. आज रामदास काय नाही आहे, तो थोडा गावाला गेला आहे. चला जेवून घेऊ. तर मित्रांनो मस्त जेवण झालं आहे, या जेवण करा सगळ्यांनी मी आमंत्रण देतो मित्रांनो. तर आता जेवण घेऊ. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो. धन्यवाद.